नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेजण? हा प्रश्न जर तुम्ही मला विचारला तर माझं उत्तर असेल की मी छान, मस्त, मजेत, ठणठणीत नाही पण आता बरा होतोय. <laughs> सर्वांना जागतिक पुस्तक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक पुस्तक दिन आला तर एक दोन गोष्टी घडतात. काही जण मला टॅग करतात मी लिहिलेल्या पुस्तकांसाठी आणि काही जण मला विचारतात की तू कोणती पुस्तकं वाचतो. तर जे लोक टॅग करतात त्यांचे आभार मानू इच्छितो आणि जे लोक प्रश्न विचारतात त्यांना मी नेहमी सांगतो की मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणून ती गोष्ट काय माझ्याकडून होतच नाही. त्यामुळे मी आज असा विचार केला या दिनाचं औचित्य साधून, ॲक्च्युली दिवस आता संपत आला आहे तरीसुद्धा मी ही गोष्ट करतोय, ऑन कॅलेंडर दिवस अजून जिवंत आहे म्हणून. सो मी कोणती पुस्तकं वाचली आहेत किंवा मी पुस्तक वाचनाकडे कसं बघतो, सर्वप्रथम मी अशी आशा करतो की तुम्ही सगळेजण वाचता. कारण बऱ्याचदा मला असा प्रश्न पडतो की मी पोस्ट टाकल्या टाकल्या दहा ओळी असतात त्या इतक्या फास्ट कोणाच्या वाचून होतात की एका सेकंदात लाईक येतो. आशा करतो की तुम्ही वाचता, खरंच वाचता. दुसरी आशा अशी करतो की तुम्ही मार्केटमध्ये जाऊन पुस्तक विकत घेता, कारण आज आपण अशा युगामध्ये राहतो की एखादं पुस्तक लीक झालं चुकून तर ते व्हॉट्सअप थ्रू किंवा कुठल्याही मीडियम थ्रू लाखो लोकांपर्यंत असंही पोचू शकतो. You know गरीब असतात लेखक आणि कवी ही लोकं, सो थोडेफार पैसे त्यांना कमवू द्या, पुस्तकं मार्केटमध्ये जा आणि विकत घ्या. ओके, ही माझी एक विनंती असेल या निमित्ताने. आशा करतो की तुम्ही मार्केटमध्ये जाता आणि पुस्तक विकत घेता. <laughs> आणि तिसरी आशा अशी करतो की जी पुस्तकं तुम्ही विकत घेता, जी पुस्तकं तुम्ही आणता ती खरंच तुम्ही वाचता, you know की फक्त पुस्तक दिन आला की त्या दिवशी सेल्फी काढण्यापुरती पुस्तकं ती तुमच्यासोबत आहेत की कोणीतरी घरात आलं आहे आणि छान असं एक बुकशेल्फ दिसावा म्हणून इंटिरियरचा एक पार्ट म्हणून बुकशेल्फ ठेवलेला आहे, अदरवाईज मी त्याच्याकडे कधी फिरकतसुद्धा नाही. असं तुमच्या बाबतीत होतं का? असो, जागतिक पुस्तक दिनाच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप सगळ्या शुभेच्छा. Coming back to your question की कोणती पुस्तकं वाचावीत. ओके, हा प्रश्न थोडासा ट्रिकी आहे, कारण मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर हे बदलू शकतं. जसा माणूस बदलतो तसा त्याचा मूड बदलू शकतो, त्याचं व्यक्तिमत्व बदलू शकतं. प्रत्येक माणूस वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, त्याचं शहर बदलू शकतं, त्याची भाषा बदलू शकते, you know त्याचं वागणं, चालणं, बोलणं सगळं वेगवेगळं असू शकतं. एखाद्याला शहरातली गोष्ट आवडेल, एखाद्याला गावाकडची गोष्ट आवडेल, एखादा तरुण आहे, एखादा मध्यम काय म्हणतात वयाचा आहे, एखादा वृद्ध आहे तर त्याला वृद्धांची गोष्ट आवडेल, you know किंवा एखाद्या तरुणाला अचानक वृद्धाची गोष्ट आवडेल. <laughs> सो अशा बऱ्याच फॅक्टर्सवरती डिपेंडंट आहे की कोणतं पुस्तक कोणाला आवडू शकतं. त्यामुळे मी जे रेकमेंड करतो ते तुम्हाला आवडेलच असं नाही, पण माझ्या बाबतीत जर तुम्ही पर्सनली विचाराल तर मी असा पर्टिक्युलर एखादा सूर फॉलो नाही करत. You know त्यामागे रिझन असं आहे की त्या गोष्टी फॉलो केल्यानंतर त्याचा एक प्रभाव माझ्यावरती निर्माण झाला तर मी कदाचित तसा होण्याची शक्यता आहे असं मला एक भीती वाटते. You know हे सायकोलॉजिकल आहे असं तुम्ही म्हणू शकता. पण एक प्रकारचं साहित्य मी कंटिन्युअसली फॉलो करत राहत नाही, कारण मला असं वाटतं की मी फक्त वाचक नाही आहे माझ्या बाबतीमध्ये, मी लिहितोय सुद्धा. त्यामुळे मी जे खूप वाचतोय ते माझ्याकडून लिहिलं जाण्याची, तशा पद्धतीची स्टायलिंग माझ्या लेखनात येण्याची शक्यता असते. त्यामुळे ते टाळण्यासाठी मी स्वतःला त्या झोनमधून बाहेर काढतो आणि नवीन काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करतो. आणि बट ऑब्व्हियसली मला असं वाटतं की मला कुठल्या एका वर्गापुरतं, कुठल्या एका भाषेपुरतं, कुठल्या एखाद्या ठिकाणापुरतं मर्यादित नाही राहायचं आहे. पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण संपूर्ण भारत देश आणि संपूर्ण जगात राहणारे जे मराठी लोकं आहेत त्यांच्यापर्यंत मला पोहोचायला आवडेल. त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, तरुण मुलं असतील, वृद्ध व्यक्ती असतील, सगळ्यांपर्यंत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जर मला पोहोचायचं असेल तर त्यांच्या गोष्टी सांगण्यासाठी माझ्या आतमध्ये जे येते ते सुद्धा वेगवेगळं असायला हवं. म्हणून मी वेगवेगळ्या पद्धतींचे पुस्तकं वाचतो. ओके, सुरुवात कशी झाली असं जर प्रश्न असेल तर मी असं म्हणेन की पहिली सुरुवात ही कवितेने झाली, कारण मी कविता लिहिली आयुष्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट जी केली ती. अर्थात हा प्रश्न असाही घेता येऊ शकतो की शाळेत असताना आपण निबंध लिहायचो, पण ते खूपच आर्टिफिशियल होते, पाठ केलेले निबंध असायचे, विज्ञान शापकी वरदान वगैरे, you know त्या टाईपचे. सो खूप असं स्फुरलेलं नसायचं ते, you know Navneet घेतलं किंवा चार रेफरन्सेस घेतले आणि ते तिथे जाऊन खरडलं, अशा पद्धतीचं ते होतं. सुचलेली पहिली गोष्ट म्हणाल तर ती कविता होते. त्यामुळे जी गोष्ट पहिली सुचली आहे त्याच्याविषयी ॲफिनिटी किंवा सॉफ्ट कॉर्नर हा थोडासा जास्त आहे. त्यामुळे कविता ह्या जर प्रकारातली पुस्तकं तुम्ही मला विचाराल तर मला वेगवेगळ्या कवींची पुस्तकं वाचायला आवडतात. तुम्ही माझ्या प्रोफाईलवर गेलात तर मी मुद्दाम एक गोष्ट गोष्ट जी आहे ती एक पोस्ट जी आहे ती पिन करून ठेवलेली आहे. You know त्याच्यामध्ये वीस वेगवेगळ्या कवींच्या कविता तुम्हाला ऐकायला मिळतील. मी त्या वीस कवींची पुस्तकं वाचलेली आहेत, त्या कवींना जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे तुम्ही त्या कवींची जी इतर पुस्तकं असतील ती तुम्ही वाचू शकता. आता कोणकोणत्या टाईपची पुस्तकं असू शकतात, कवितेमध्ये सुद्धा वेगवेगळी पुस्तकं असू शकतात. सो कवितांमध्ये चारोळी हा काव्यप्रकार येतो, त्याच्यामध्ये चंद्रशेखर गोखलेंचे I think चार ते पाच की सहा पुस्तकं आहेत. मी माझा, पुन्हा मी माझा, you know अशी त्यांची एक सिरीज आहे, त्याच्यामध्ये खूप छान चारोळ्या आहेत. अभंग असू शकतात, ओव्या असू शकतात. तर तुम्हाला आध्यात्मिक वाचायचं आहे, तुम्हाला त्या काळात लोकं कसं लिहित होते असं जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही संत तुकाराम वाचा. तुम्ही भारूड कसं लिहिलं जातं तर संत एकनाथ वाचा. तुम्ही संत गाडगेबाबा काय लिहायचे ते वाचा. तुम्ही <clears throat> संत कबीर कसं त्यांचं मत व्यक्त करायचे दोह्यांमधून तेही तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तुम्ही जर प्रेरणादायी कविता वाचू इच्छिता तर तुम्ही स्पेसिफिक काही कवी आहेत की जे खूप प्रेरणादायी लिहितात. जसं की कुसुमाग्रजांच्या काही कविता ह्या खूप प्रेरणादायी आहेत. त्याच्यामध्ये कणा ही कविता येते, त्याच्यामध्ये कोलंबसाचे गर्भगीत ही कविता येते. सो तुम्हाला प्रेरणादायी कविता वाचायची असतील तर तुम्ही त्यांच्या कविता वाचू शकता किंवा तुम्ही सुरेश भटां भटांच्या काही गझला आहेत त्या वाचू शकतात. किंवा तुम्हाला खूप असं एखादी गोष्ट खूप असं विस्फोटक पद्धतीने, विद्रोही पद्धतीने सांगावीशी वाटते आणि असं मला काहीतरी ऐकायचं आहे, असं काहीतरी वाचायचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नामदेव ढसाळांच्या, त्याच्यानंतर अरुण कोलटकरांच्या, त्याच्यानंतर नारायण सुर्वेंच्या कविता वाचू शकता. You know मी फक्त कवींची नावं सांगतोय, तुम्ही रँडमली जाऊन त्यांचं कुठलंही पुस्तक घेतलं तर तुम्हाला तो अनुभव येणारच आहे. तुम्हाला जर असा प्रश्न असेल की मला एकाच कवीच्या वेगवेगळ्या कविता वाचायच्यात वेगवेगळ्या स्पेक्ट्रममधल्या, तर मला असं वाटतं माझ्या पाहणीत तरी मंगेश पाडगावकर हे एक असे कवी आहेत की त्यांनी खूप मोठा स्पेक्ट्रम कव्हर केलेला आहे कवितांचा. कारण त्यांनी बालकविता पण लिहिल्यात, त्यांनी चित्रपटातली गीतं पण लिहिलेली आहेत, त्यांनी भावगीतं पण लिहिलेली आहेत, त्यांनी विडंबन पण लिहिलेले आहे, त्यांनी वात्रटिका पण लिहिलेल्या आहेत, त्यांनी गझल पण लिहिलेल्या आहेत. <laughs> ओके, तर प्रत्येक प्रकारासाठी वेगवेगळा कवी असू शकतो. त्यांनी निसर्ग कवितासुद्धा लिहिलेल्या आहेत. म्हणून या जगण्यावर या जन्मावरच्या कवितेमध्ये येते की नदीच्या काठी सजनासाठी किंवा मी फुल तृणातील इवले, you know. So निसर्ग कविता तुम्हाला वाचायची असतील तर तुम्ही त्यांना रेफर करू शकता. निसर्ग कवितांमध्ये तुम्ही येरे घना म्हणणारे जे आरती प्रभू आहेत त्यांना रेफर करू शकता, तुम्ही बाबा बोरकरांना रेफर करू शकता, तुम्ही भारत आंबे जुने कवी आहेत त्यांना रेफर करू शकता. <coughs> निसर्ग कवितांमध्ये शांता शेळकेंच्या काही कविता, त्यांचं जे गाणं आहे ते मी स्पेसिफिकली कवितांमध्ये घेतलेलं आहे. मधल्या काळामध्ये होऊन गेलेल्या कवींमध्ये द भा धामणसकर आहेत. You know तुम्ही आता कविता वाचताय, आपण वाचण्याविषयी बोलतोय, पण तुम्ही ऐकू पण शकता, राईट? किंवा गोविंद नाईक आहेत, त्यांचं डावा कोपरा म्हणून पुस्तक आहे ज्याच्यामध्ये गझला आहेत. You know हिंदीमध्ये I think एक कवी आहेत केदार सिंह, ओके, त्यांच्या काही कवितांमध्ये असं एक चित्र दिसतं. ओके, तर श्रीकांत वर्मा नावाचे कवी आहेत हिंदीमध्ये, त्यांच्या पण काही कविता खूप छान आहेत ज्याच्यामध्ये असे काही चित्र येतात, ज्याच्यामध्ये निसर्ग कवितासुद्धा येतात. तर तुम्ही मराठीपुरतं मर्यादित नका राहू, तुम्ही हिंदीसुद्धा वाचू शकता, तुम्ही इंग्लिश कवितासुद्धा वाचू शकता. रॉबर्ट फ्रॉस्ट म्हणून कवी आहेत, त्यांच्या कविता खूप छान आहेत. ओके, खूप मार्मिक आहेत त्यांच्या कविता. सो कवितेसाठी मी हे एवढे सगळे रेफरन्सेस तुम्हाला देऊ शकतो. स्पेसिफिकली एखाद्या पुस्तकाचं नाव नाही सांगत आहे, पण तुम्ही या सगळ्या कवींचे कुठलेही पुस्तक जाऊन उचला आणि त्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. आता दुसरा जो साहित्य प्रकार येतो तो गद्य साहित्य प्रकार. गद्य साहित्य प्रकारामध्ये वेगवेगळी पुस्तकं येतात, त्याच्यामध्ये तुमचा ललित लेखन येतं, त्याच्यामध्ये तुमच्या कथा येतात, कथांमध्ये पण वेगवेगळे टाईप येतात. गूढकथा येऊ शकतात, भयकथा येऊ शकतात, मानवी भावभावनां किंवा संबंधांवरती भाष्य करणाऱ्या कथा येऊ शकतात, त्याच्यामध्ये अजून सामाजिक विषयावरती भाष्य करणाऱ्या कथा येऊ शकतात. कादंबऱ्यांमध्ये सुद्धा हे विषय फिरू शकतात, you know. So कथा असतील, कादंबऱ्या असतील, ललित असतील किंवा अजून कुठलं स्पेसिफिकली जे आपण गद्यामध्ये, हां, प्रवास वर्णनं असू शकतात, राईट, you know. So अशा चार प्रकारांमध्ये तुम्ही कॅटेगरी केली तर तुम्हाला वेगवेगळी पुस्तकं, वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं सापडू शकतील जे तुम्ही वाचू शकतात. मला त्यामध्ये आवडलेली जी पुस्तकं आहेत स्पेसिफिकली जे मला पटपट आठवत आहेत, आणखी एक प्रकार त्याच्यामध्ये येतो आत्मचरित्रपर ज्या गोष्टी किंवा कादंबऱ्या लिहिलेल्या असतात अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये असू शकतात. सो मला ज्या गोष्टी पटपट पटपट ज्यांची नावं येतात माझ्या डोळ्यासमोर ते मी शेअर करतो. असं नाही की एवढेच लेखक आहेत, बट यापेक्षा जे व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा. प्लीज कमेंट करा तुम्ही जे वाचलेली पुस्तकं असतील. असे कमेंट्सचा एक संग्रह झाला की त्याच्यामधून ऑटोमॅटिकली एक लायब्ररी तयार होऊ शकते, राईट. सो या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा तुम्हाला जी पुस्तकं चांगली वाटलेत ती शेअर करण्याचा. सो ऑटोमॅटिकली एकमेकांना त्या कमेंट्समधून एक छान संग्रह मिळून जाईल, राईट. आत्मचरित्रपर पुस्तकं म्हटली तर आपण अग्निपंख हे पुस्तक वाचू शकतो, अब्दुल कलामांच्या आयुष्यावरती आहे. आपण टाटा येन हे पुस्तक वाचू शकतो, रतन टाटांच्या आयुष्यावरती आहे, त्यांच्या अनुभवांवरती आहे. त्यानंतर आपण जर राजकीय संदर्भ वाचून ठेवला तर आपण शरद पवारांचं जे पुस्तक आहे, त्यांचे आत्मचरित्र आहे की I think तू माझा सांगाती I guess असं नाव आहे त्याचं, राईट. सो ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला लाईक प्रेरणादायी पुस्तक वाचायचं तर तुम्ही एका कोळियाने, you know, पु ल देशपांडेंनी हे अर्नेस्ट हेमिंग्वेचं जे पुस्तक आहे the old man and the sea त्याचं कन्व्हर्जन केलं मराठीमध्ये एका कोळियाने. प्रेरणादायी पुस्तक आहे the old man and the sea, कथा आहे त्याच्यामध्ये प्रेरणादायी. सो आत्मचरित्रपर झालं, प्रेरणादायी झालं. प्रवास वर्णनामध्ये मला स्पेसिफिकली सांगायचं झालं तर गोनी दांडेकरांची प्रवास वर्णनं खूप आवडतात. त्याच्यामध्ये मग अनेक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी प्रवास वर्णन केलेले. एकतर त्यांनी सरळ प्रवास वर्णनं सांगितलेली आहेत किंवा त्यांनी कुठला तरी व्यक्ती त्याच्यामध्ये रंगवला आहे. जसं की पवनाकाठचा धोंडी, तर त्या त्यामध्ये पवनाकाठचं खूप छान चित्रण येतं, ओके. किंवा अजून कोणतं आहे त्यांचं, अजून दोन तीन पुस्तकं असे असे पात्र ओरिएंटेड आहेत, त्याच्यामध्ये पात्र आहेत आणि then त्यांनी छान प्रवास वर्णन पण त्याच्यामध्ये कव कव्हर केलेलं आहे. सो भ्रमण, माझी भ्रमणगाथा वगैरे असं असं एक पुस्तक आहे त्यांचं की त्यांनी अजून प्रवास वर्णन लिहिलेले आहे. सो प्रवास वर्णनांमध्ये जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही गोनी दांडेकर नक्की वाचा. तुम्हाला जर गूढ कथा किंवा गूढ कादंबऱ्या अशा प्रकारातली पुस्तकं वाचायची असतील तर तुम्ही दीपा मोकाशी हे लेखक मला खूप आवडतात, तुम्ही त्यांची पुस्तकं रेफर करा. तुम्ही जी ए कुलकर्णी रेफर करा, तुम्ही रत्नाकर मतकरी लेख रेफर करा, तुम्ही ऋषिकेश गुप्ते म्हणून एक लेखक आहेत, ओके, तर त्यांची पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. जो गूढ प्रकारातला बराचसा कव्हरअप त्यांनी केला आहे. तुम्हाला जर थोडंसं असं काल्पनिक आहे पण एखाद्या पात्राविषयी घुमतं आहे अशा प्रकारची जर पुस्तकं वाचायची असतील तर तुम्ही व्यंकटेश माडगुळकर जे लेखक आहेत त्यांनी खूप छान विषय हाताळले त्यांच्या कथांमधून, त्यांच्या कादंबऱ्यांमधून. सो तुम्ही त्यांची पुस्तकं वाचू शकता. तुम्ही जे असे पुस्तकंही वाचू शकता की ज्याच्यावरती चित्रपट आला आहे. नो चित्रपटाचा अनुभव घेणं वेगळं आणि पुस्तकं वाचणं वेगळं. सो तुम्ही नटरंग पिक्चर बघितला असेल तर तुम्ही पुस्तक वाचा नटरंग, you know. किंवा तुम्ही शाळा हा पिक्चर बघितला असेल तर तुम्ही शाळा पुस्तक वाचा, तुम्हाला वेगळा अनुभव येईल, कारण पुस्तकं वेगळी. तुम्ही दुनियादारी मूवी बघितला तर तुम्ही सुहास शिरवाळकरांचं दुनियादारी वाचा, you know. Suhas शिरवाळकरांची पण खूप सगळी पुस्तकं आहेत, ती तुम्ही वाचू शकता. मेनली मानवी भावभावनांवरती जास्त बोलतात ती, जसं की वपू काळेंचं पुस्तक आहे, पण सुहास सर शिरवाळकरांचा आणि वपू काळेंचा स्पेक्ट्रम थोडासा वेगळा आहे. सुहास शिरवाळकरांनी थोडीशी वेगळी पुस्तकं पण लिहिली, जसं की समांतर ही वेबसिरीज आहे, वेगळाच विषय, एक खतरनाक विषय त्यांनी हँडल केला त्याच्यामध्ये. आणि वपू काळेंची ही मेनली जर तुम्ही कथा वाचल्या किंवा कादंबऱ्या वाचल्या you know तर ती तुम्हाला खूप असा मानवी भावभावना, संबंध, नात्यांमधले संबंध अशा विषयांवरती भाष्य करणारी पुस्तकं सापडतील. तुम्हाला अगदीच काहीच डोकं बाजूला ठेवून फक्त काहीतरी मोकळं निवांत वाचायचं तर तुम्ही वपू काळ्यांचं वपुर्झासारखं पुस्तक वाचू शकता. मानवी भावभावना आणि संबंध खूप रंगवून सांगितलेत, you know, त्याला खूप असं निबंध लिहिला त्याच्यावरती की प्रेम म्हणजे काय असतं, धैर्य म्हणजे काय असतं, धाडस म्हणजे काय असतं, वीरता म्हणजे काय असतं. जर तुम्ही शिवाजी सावंत वाचू शकता, तुम्ही रणजित देसाई वाचू शकता, तुम्ही कोण शिवाजी सावंत, रणजित देसाई आणि हा ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे ते दोन मोठे लेखक, you know. So त्याच्यामध्ये एक आहे वि स खांडेकर की जे वर्णनात्मक जास्त लिहितात. आणि जर तुम्हाला ऑफबीट वाचायचं असेल, you know, आता दुसऱ्या ज्ञानपीठ पुरस्कार जे लेखक आहेत, बट ऑब्व्हियसली त्यांचा खूप मोठा फॅन बेस आहे, कारण त्यांना वाटतं की ह्यांनी ना आउट ऑफ पार्क लिहिले काहीतरी, you know, subject त्यांचा हँडल करणं खूपच वेगळं होतं आणि भारी होतं, ते रिअल होतं, you know, असं काल्पनिक नव्हतं, चंद्र सूर्य तारे नव्हते त्याच्यामध्ये, you know. So Bhalchandra Nemade जे आहेत त्यांची कोसला ही जी कादंबरी आहे ती तुम्ही नक्की वाचू शकता. त्याच्यामध्ये कथा पण येत आहे, त्याच्यामध्ये एक वेगळाच आहे तो म्हणजे झोन पूर्णतः. त्यांची बाकीची जी चार पुस्तकं आहेत you know ती पण तुम्ही वाचू शकता. त्यांचा कविता संग्रह आहे देखणे नावाचा, तो पण तुम्ही वाचू शकता. नासी इनामदारांचं पुस्तक वाचू शकता तुम्ही, रणजित देसाईंचे पुस्तक वाचू शकता. नासी इनामदार ज्यांच्या राहू ह्या कादंबरीवरती बाजीराव मस्तानी हा चित्रपट आला होता. त्यानंतर तुम्ही सामाजिक विषयांवरती बोलणाऱ्या कथा जर तुम्हाला वाचायच्या असतील तर तुम्ही अरविंद जगताप जे आहेत त्यांची पत्रास कारण की किंवा गोष्ट छोटी डोंगरा एवढी किंवा सेल्फी ही पुस्तकं तुम्ही वाचू शकता. तुम्हाला खूप असं विद्रोही आणि कथा वाचायच्यात तर तुम्ही दुसऱ्या भाषेमध्ये लिहिणारे जे मंटो म्हणून लेखक आहेत त्यांच्या कथा वाचू शकता की ज्यात तुमचं डोकं असं हादरवून सोडतील, नाही का. तुम्ही कवींमध्ये I think काही कवी मिस केले. निसर्ग कविता लिहायचे ज्यांना दुर्बोध कविता लिहितात असं म्हणून पण हिनवलं गेलं, असे कवी आहेत की ज्यांच्या कवितांचे अनेक अर्थ निघतात, but obviously I am talking about Grace, त्यांच्या कविता तुम्ही वाचू शकता, you know. So I think I have talked about बऱ्याच पुस्तकांविषयी किंवा कवींविषयी किंवा लेखकांविषयी मी बोललो. इंग्लिशमध्ये आहेत काही लोकं, जसं की I think ज्यांनी मालगुडी डेज लिहिलं आहे, आर के नारायण म्हणून जे लेखक आहेत त्यांची पुस्तकं तुम्ही वाचू शकता. Apart from that I think इंग्लिशमध्ये जे खूप गूढ लिहितात, you know Dan Brown म्हणून आहेत, त्यांची पुस्तकं आहेत दोन तीन, खूप छान आहे, त्याच्यावरती मूवी आलेत मोस्टली, you know, तर ती पुस्तकं तुम्ही वाचू शकता. याशिवाय तुम्ही ऐकूसुद्धा शकता. You know आता ग दी माडगुळकरांची पुस्तकं नाही आहेत ॲज सच, पण त्यांनी सहा हजाराच्या वरती मराठीत गाणी लिहिले, तर तुम्ही ते ऐकू शकता जुनी गाणी, त्यातून पण तुमचं ब बरीच विचारांची समृद्धी होऊ शकते फॉर शुअर. तुम्ही जगदीश खेबुडकर म्हणून जे गीतकार आहेत त्यांची गाणी ऐकू शकता. तुम्ही जुने गीतकार आहेत मधुसूदन कालेलकर त्यांचे गीतं ऐकू शकता. सो गीता ऐका, कविता ऐका, अभंग ऐका, भारुड ऐका, कथा वाचा, कादंबऱ्या वाचा, प्रवास वर्णनं वाचा, आत्मचरित्र वाचा, अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये येणारे प्रेरणादायी पुस्तकं वाचा. सगळ्यांचीच नावं मला एकदम पटपट अशी आठवणार नाहीत, पण जी पटपट माझ्या तोंडावरती आली त्या सर्वांची नावं घेण्याचा मी प्रयत्न केला. तर तुम्ही पुस्तकालयात जा आणि तुम्हाला जो जॉनर आवडतो तो फॉलो करा आणि तुम्ही जे पुस्तक वाचलं आहे ते कमेंटमध्ये नक्की नोंद करा, कारण आपण एक संग्रह तयार करू शकतो बाकीच्यांसाठी. जागतिक पुस्तक दिनाच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.